नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी shreedarsh, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत कसुरी मेथी घरच्या घरी कशी बनवायची हा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्ही बघू शकता कसुरी मेथी जी आहे ती विकत आणतो आपण, तर ती पॅकेटमध्ये खूप थोडीशी येत असते. तर आपण आपल्या एकदम कमी पैशामध्ये घरच्या घरी ती बनवू शकतो, एकदम इझी पद्धत आहे त्याची. तर मग चला आता आपण ती बघूया. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक जुडी जी आहे ती बाजारातून विकत आणलेली आहे आणि ती निवडून घेतली. तर निवडण्यासाठी काय करायचं आहे, फक्त तिचे वरचे शेंडे आणि खालचे काही हिरवे पान असेल ते घ्यायचे आहे, काड्या वगैरे काही घ्यायचे नाही. तुम्हाला दिसत असेल मी काड्या वगैरे काही घेतलेलं नाही आहे. नॉर्मल आपले वरचे शेंडे आणि खालचे काही आपले जे पानं असतील हिरवे ते घेतलेले आहे. ती पूर्ण निवडून झाल्यानंतर अशी मोठ्या पातेल्यात घालायची आणि मग ती त्याच्यात भरपूर सारं पाणी घालून ती स्वच्छ धुवून घ्यायची. जी काही माती असेल ती पूर्ण खाली तळाशी जाते अशा प्रकारे धुतल्यामुळे. त्याच्यामध्ये एकदम असं मोठ्या भांड्यातच ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशी चाळणीत नितळत घालायची आहे. आता आपल्याला ही सुकवायची आहे उन्हामध्ये, पण ज्यावेळेस आपण उन्हात सुकवणार आहे त्याच्या आधीच आपण ते 10-15 मिनटं आधीच ती अशी पाण्यात धुवून घ्यायची आहे. जास्त आधी धुवून ठेवायची नाही, कारण ती खराब पण होऊ शकते ओलाव्याने. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही उन्हात वाळत घालणार आहात त्याच्या 10-15 मिनटं आधीच ती स्वच्छ धुवायची आणि अशी चाळण्यांमध्ये निथळत ठेवायची. आणि चाळण्या नसतील तर तुम्ही पहिले एखाद्या चाळणीत निथळत ठेवायची आणि त्यानंतर तुम्ही ताटामध्ये सुद्धा सुकवू शकता. तर माझ्याकडे स्टीलची एक चाळण होती, तर मी तिच्यात असे पसरून सुकवलेले आहे उन्हामध्ये, तुम्ही बघू शकता. तुम्ही निथळल्यानंतर ताटात घालून सुद्धा सुकवलं तरी चालेल, पण ओली राहता कामा नये, कारण ओल्याने ती खराब होऊ शकते. तर तुम्ही बघू शकता पहिल्या दिवशी एकदम नॉर्मल फक्त सुकल्या गेली आहे मेथीची भाजी, पूर्णपणे काही सुकत नाही, तिला कमीत कमी 3 दिवस तरी पूर्ण लागतात सुकण्यासाठी. तर मी ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी सुद्धा ठेवली होती सुकण्यासाठी त्यावेळेस नॉर्मल 50% सुकली होती, फक्त ओले थोडंफार काही काही शेंडे जे आहे ते ओलसर होते. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी पूर्ण ती सुकल्या गेली. तर तुम्ही पण अशी घरच्या घरी एकदम इझी पद्धतीने कसुरी मेथी घरच्या घरी बनवू शकता. उगीचच ते महागडे पॅकेट आणून वापरण्यापेक्षा घरच्या घरी बनवायची आणि वर्षभरासाठी कसुरी मेथी तुम्ही स्टोअर करू शकता आणि तुम्हाला पाहिजे त्या भाजीत तुम्ही वापरू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट करून सांगा की पद्धत कशी वाटली कसुरी मेथीची, नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता तिसऱ्या दिवशी एकदम परफेक्ट अशी आपली कसुरी मेथी सुकलेली आहे आणि हातावर चोळल्यावर तिचा एकदम चुरा होऊ राहिला. तर अशीच पद्धतीने आपली कसुरी मेथी लागत असते. तर तुम्ही घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.